नारायणगाव वारुवाडी येथील द्वारकामाई साई मंदिरात गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या भक्तिभावाने साईबाबांची सेवा करणारे साई भक्त व नारायणगाव येथील वाजगेआळी परिसरात टेलरिंग व्यवसायामध्ये नावाजलेले व्यावसायिक सचिन पांडुरंग दरेकर यांचे नारायणगाव ते शिर्डी असा पालखी प्रवास करून नारायणगावकडे परतताना डोळासणे, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथे आज सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास अपघाती निधन झाले. आज सायंकाळी साईबाबांची पालखी चारचाकी वाहनामध्ये घेऊन ते डोळासणे येथे पाणी पिण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबले होते. त्यांच्या समवेत काही साईभक्त होते. याचवेळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास संगमनेर बाजूकडून पुण्याकडे भरधाव येणाऱ्या ट्रकने पालखी घेऊन कडेला उभे असलेल्या वाहनाला जोरदार धडक दिली. यावेळी बेसावध असलेले साईभक्त दरेकर यांना जोरदार ठोकर बसल्याने ते जागीच ठार झाले. यावेळी त्यांच्या समवेत असलेले इतर चार ते पाच साईभक्त देखील जखमी झाले. जखमींना नारायणगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अत्यंत मनमिळावू तसेच हसरे व्यक्तिमत्व असलेले व सर्वांशी आदरयुक्त भावनेने वागणारे साईभक्त सचिन दरेकर यांचे अपघाती निधन झाल्यामुळे नारायणगाव, वारुवाडी व गुंजाळवाडी परिसरात मोठी शोककळा पसरली. आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने साईभक्त सचिन दरेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती, ओम शांती, ओम साईराम.